नमस्कार ताई. तर सगळ्याजणी मला वाईट कमेंट करता की मी आळशी आहे.
वाईट नाही करत ग, की
वाईटच आल्या ना ते माझ्या, मग माझ्या विरुद्धात म्हणजे वाईटच आहे त्या कमेंट. म्हणजे मला नाव ठेवता वा की तू काम करत नाही, हे करत नाही. आता मग ते मला वाईटच वाटणार आहे ना, माझ्यासाठी वाईटच आहे ना.
कमेंट असे येऊ राहिल्या काही काही की तो पोरगी अंगावर करून घेतली, काम करावं लागू नये म्हणून. तू म्हणली नाही का काल की मग मायला पाठवून देऊ, तर मायला असं फटकन बोलते का, मायला काय वाटलं असं.
पाठवून द्यायचं नाही म्हणलं मी, कारण की मला वाटलं बा त्या आहे आमच्यामध्ये म्हणून काम करताय, मग त्यांना त्रास नको, त्या त्यांच्या ह्याच्यामध्ये राहू राहू शकता ना जाऊन. असं नाही त्याला तिकडं काम नाही आहे, आरामच आहे ना. आमच्यामुळे जर त्रास होत असेल तर म्हणलं पाठवून देऊ, मग जसं त्या पहिल्या राहत होत्या तसं राहील.
आता गरज संपली म्हणून पाठवू राहिली तुम्ही मायला.
तसं काही नाही आहे, गरज होती
गरज कुठं संपली, किती मरमर होणार आहे आमची, अजून बरंच आहे.
मरमर.
फक्त कमेंट बंद व्हावं बाबा, एक काहीतरी करून काहीतरी करून कमेंट बंद झाल्या पाहिजे निगेटिव्ह, बाकी दुसरं काही नाही आमचं म्हणणं.
तर त्याच्यावर मी एक निर्णय घेतला. आता सगळ्यांची इच्छा आहे मी काम करावं, तर उद्यापासून मी काम करणार आहे. आता जवळ द्या जाईन तिला आणि मी करा जाईन स्वयंपाक पाणी, त्यांची इच्छा आहे तर करा जाईन उद्यापासून मी.
मी लयच तोंडात घालती ते बोट.
हा, तिला हँड ग्लोव्ज घातले होते बरं का मी अगोदर, पण ते इथं ढिल्ले राहते तर पटकन निघून या जाईल.
हां
आणि हे सॉक्स आहे ना तिचे छोट्यापणीचे, एक दोनदाच घातलेले आहे तिने, आणि फिट्ट आहे मस्त, मग हेच घालून दिले आता.
मस्त खेळती बा,
काय आहे? लय खेळा आला तिला आता.
हाय ना.
हम्म
तर उद्यापासून तू मायकडं दे स्वामिनीला, आणि तू स्वयंपाक करायचा संध्याकाळचा, मी बी करू लागेन तुला, माय सांभाळा जाईन दोन तीन तास, आहे का नाही.
चालतं.
पण वाईट कमेंट नका करू कोणी यार, मी आतापर्यंत मला निगेटिव्ह कमेंट नाही आल्या
तुमच्याचमुळं खास कमेंट चालू झाल्या वाईट या. तुम्हीच दाखवलं माझ्या आई इतकं काम करते इतकं काम करते, त्यांच्या ते डोक्यात बसून गेलं की यांचीच आई काम करती, ही बाई नुसतं बसूनच राहती, त्याच्यामुळेच झालेलं आहे सगळं.
तरी मला काही कोणाचा राग नाही, मला सपोर्टच पाहिजे तुमचा, तुमच्या भावनांची कदर करतो आम्ही. आणि उद्यापासून मी आणि सोनूची मम्मी स्वयंपाक करा जाऊ, चालेल ना बाई समू, चालेल ना? हां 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 म्हणले.
हा म्हणली ती बी, तिची बी इच्छा आहे तिच्या आत्यासारखी की मी काम करा.
तिला एकदा थोडं पालथं टाकणं, एक तई म्हणे ती मान धरती का पाहू द्या म्हणे. तर ही आता येणाऱ्या चार तारखेला
तीन महिन्याची होईल.
तीन महिन्याची होईन,
समो
तर तिनं ही मान आधार उचलून धरेली.
हा
त्या पा बस दुखन मान.
हा
तरी मान ती मागच्या एक महिन्यापासूनच धरती.
हो बाई,
ती आता इथं खड्ड्यात होती आणि मान मान तिकडं होती वर.
म्हणून तिला जास्त हा मालिश करायची वेळेस अशी तट बघती ती, किती वेळ तिचं मान असं धरा लागते, मला वाटतं गळून जाईल म्हणून. मस्त मान धरती.
बरोबर आहे. हम्म.
नको बेटा, नको तोंडात नको घालू.
एक तरी म्हणे आणा मध चांगलं राहतं, पण डॉक्टर काय म्हणे बाळाचे बाळाचे डॉक्टर म्हणे की त्यांना कफ होऊ शकतो, त्याच्यामुळं मग आम्ही काही तिला मध देत नाही. तर ठीक आहे, उद्यापासून मग करत जाऊ आपण स्वयंपाक, माय सांभाळा जाईन आहे ना. तर प्लीज काही वाईट कमेंट करू नका. उद्याच्या दिवस सकाळचा व्हिडिओ तुम्हाला जो येणार आहे माझ्या आय डीवर, त्याच्यात माय तुम्हाला स्वयंपाक करताना दिसन. आणि सकाळी स्वयंपाक कर ना, संध्याकाळचा सोनूची मम्मी करून घ्या जाईन
हा
एका टायमाचा आहे का नाही, कारण संध्याकाळी दोन माय राहते इथं, मग तर सांभाळू शकते स्वामिनीला.
आज आमची लहानी आई गेलेली गावाला.
हा ती हात चोखाल पाहू राहिली आहे ना,
मग
पण जमून राहील तिला.
ते हे बघ आता इकडं पहा, खाली काढलं.
मुस्क बांधाव काही एखादं <laughs> ते शेतात बैलाला गायला बांधत नाही का तसं आहे ना ग. हा मुस्क बांधायचं का बाळा? हं? माय पिल्लू तू तुला मम्मीनं अंगावर करून घेतलं का ग, काम करायचं काम नाही पडू म्हणून. <laughs>
आता मैच्या अंगावर नाही राहणार लेकरू, तर कोणाच्या अंगावर राहील खरं म्हणजे.
मस्त खेळू राहिली बा. जाऊ दे, तसं तू मायला बी फटकन बोल नको आणि तो आहे नंदायला फटकन नको बोल. नंदा स्वभावच राहतो तसा, त्याला भावजाईपेक्षा मायचाच जास्त पुळका येतो.
आता ते काय राहतं नंदा घरी,
आणि त्यालाच नाही, मला बी मला बी चालू आहे कमेंट,
तुम्हाला कशाच आहे?
तुला बी कळत नाही म्हणून
उद्यापासून करा जाईन म्हणजे करा जाईन स्वयंपाक, आता जाऊ द्या.
आहे का नाही.
आणि माझी सगळ्या ताईंना हात जोडून विनंती आहे की वाईट कमी
नीट जोड हात, नीट जोड,
अच्छा,
हा जोड,
तर माझी सगळ्या ताईंना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आता वाईट कमेंट करू नका. तुमची इच्छा आहे, वाईटच आहे त्या माझ्यासाठी, मी वाईटच म्हणणार आहे, कारण की मला माहिती मी किती काम करते, त्यांना नाही माहिती आहे.
वाईट नाही. हा
तर त्या करू लागल्या, त्यांच्यासाठी मी स्वयंपाक करणार आहे. मला किती त्रास झाला काही झाला तर मी संध्याकाळचा स्वयंपाक करणार आहे उद्यापासून. फक्त तुम्ही वाईट कमेंट करू नका, कारण की मला मी एवढ्या दिवसानं आपण व्हिडिओ काढतो ना, आता आई आता किती दिवसानं आमच्या ते कधीच वाईट कमेंट आले नाही, पण ह्या डिलिव्हरी झाली माझी ना आई तुम्ही सगळा प्रचार केला की माझी आई सगळं काही करू लागली, तेव्हापासून मला ह्या ताईच्या वाईट कमेंट चालू झालेले आहे. मी त्या ताईपेक्षा तुम्हाला
करती ना ग माय, म्हणून सांगतो मी. मी म्हणलो का माय काम नाही करत?
मग तुम्ही मी केलेलं काम कधी दाखवलं का?
मी दहा दिवस झाले माझ्या डिलिव्हरीला, तेव्हा तुमची आई पंधरा दिवस गावाला गेली होती, तेव्हा कोण आलं माझं करायला? मी सगळं स्वतः एकटीन केलंच ना, तसं माझ्याकडून झालंच असतं. तुम्ही जर तुम्हीच प्रचार केलेला आहे स्वतःच्या आईचा, मी त्यांना नाही दोष देत. त्या जे तुम्ही दाखवणार आहे त्या बघणार आहे. मग तुमची आई तुम्ही छोटे छोटे जरी कामं केले तर तितके जाऊन की माझी आई हे करती, पण मी सकाळपासून उठल्यापासून माझं कोणतं काम कधी घेतलं का तुम्ही की तू हे करती म्हणून? मी काम करते. मी दहा दिवस नाही, माझी टाकी पण बरे नव्हती झाली तेव्हापासून मी घरातलं सगळं आवर सावर, कपडे सोनूचे आवरणं, इस्त्री करून देणं, शाळेचं आवरणं, पोरीचं आवरणं, मी बरेच कामं करते. फक्त एवढं आहे की मी स्वयंपाक करत नाही ना, आता मी तो बी करणार आहे.
ठीक आहे, चला उद्यापासून अं, सोनूची मम्मी स्वयंपाक करणार आहे, बरोबर आहे? तर वाईट कमेंट आता एक बी नाही आली पाहिजे. माझ्या सगळ्या बहिणींना हात जोडून नम्र विनंती आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
चला मग, धन्यवाद, बाय.
बाय.